अगोदरची मोठी माणसं म्हणायची की वास्तु तथास्तु म्हणते म्हणजे काय ॲक्चुअली?
वास्तु तथास्तु म्हणते म्हणजे जे काही तुम्ही घरात बोलता, वागता, तसंच आपल्याला जसं कर्म असतं तसं फळ असतं.
हं.
जसं गीते म्हणता, गीतेमध्ये आम्ही असं म्हणतो, ऊर्ध्व मूलमदशाखम अश्वत्थम प्राहुरव्यम.
हं.
सगळं आपल्या मेंदूवर आहे. आपण कसा विचार करतो. घरात सदैव नाही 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 नाहीच म्हणायचं तर काही सगळं नाहीच होतं.
हं.
विचार चांगले ठेवा म्हणजे चांगलं घडतं. कारण मन हा सगळ्याचा कंट्रोलर आहे.
बरोबर.
जे
मी असं मी असं एक ऐकलं, तुम्हाला जस्ट एक हे करतो, सॉरी फॉर डिस्टर्बन्स. मी असं एक ऐकलंय की युनिव्हर्सला हो आणि नाही कळत नाही. जे तुम्ही सांगणार त्याला सांगणार ते तुमचं ते ऐकणार. हे ॲक्चुअली खरं आहे का? म्हणजे फॉर हं, हं.
ॲक्शनची रिफ्लेक्शन असतेच. म्हणून ॲक्शन चांगली ठेवा, विचार चांगले ठेवा आणि करा.
हं.
आज कदाचित वाईट वाईट घडेल, पण येताना तुम्हाला चांगलंच मिळणार, कारण तुमचे विचार चांगले होते.
हं. बरोबर.
कारण चांगले विचार केल्याने चांगले घडतं.
हं.
उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं, एखादं झाड आपल्या घरात आहे, खूप दिवस झाले त्याला फळ लागत नाही, फूल लागत नाही, ते काढून फा फेकून देऊ काय असं वाटतं.
हं.
पण त्याला सारं घाला रोज. तुम्ही स्वतःचं जसं गोष्ट लहान सहान जपता तसं त्या झाडाला जपा, त्याच्याशी बोला, संवाद साधा, बघा ते सुद्धा फुलू लागणार.
हं.
म्हणजे त्याला जीव आहे.
हं.
म्हणून विचार चांगले पाहिजे.
हं.
ह्याच्या उलट समजा तुम्ही एखादा झाड नको नको करत राहिला, ते झाड आपणच मरणार.
हं.
म्हणजेच आपण जे काय बोलतो त्याचा इफेक्ट होतो इथं, हे समजतो, हे सिद्ध होतं.